Dhule Lok Sabha मतदारसंघामध्ये 20 मे रोजी मतदान प्रक्रिया झालेली आहे. धुळे शहरातील नगावबारी परिसरामध्ये शासकीय गोडाऊनमध्ये मतपेट्या ह्या ठेवण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की मतपेट्या ह्या शासकीय गोडाऊनमध्ये या ठिकाणी ठेवण्यात आले. आज जिल्हाधिकारी तथा निवडणूक मुख्य निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांच्याकडून आज पाहणी देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यांच्यासोबत पोलीस अधीक्षक असतील श्रीकांत धिवरे यांनी देखील या ठिकाणी पाहणी केली. सुरक्षेची व्यवस्था अगदी कडेकोट या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. एकूण 6 विधानसभा क्षेत्रामध्ये एकच सोबतच मतदान प्रक्रियाची ती मतमोजणी ती संपन्न होणार आहे. सुमारे एका विधानसभासाठी 20 टेबल अशा 120 टेबलांमध्ये ही एका पद्धतीने म्हणजे मतमोजणी ही होणार आहे. 120 टेबलांच्या साहाय्याने या ठिकाणी मतमोजणी या ठिकाणी होणार आहे. तसेच बॅलेट पेपर जे होते, टपाल मतदान या देखील यांच्या सोबतच 16 टेबलांवरती ही मतमोजणी होणार आहे. एकूण धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये 18 उमेदवार हे रिंगणात होते. त्यामध्ये प्रामुख्याने पाहिलं गेलं तर या ठिकाणी महायुतीचे डॉक्टर सुभाष भामरे तसेच महाविकास आघाडीच्या शोभा बच्छाव यांच्यामध्ये सरळ सरळ ही लढत होती. आता नेमकं 4 तारखेला आता नेमकं आता मतदार कोणाला कौल देतात याकडे देखील बघणं गरजेचं ठरणार आहे. Tushar Pardeshi, Jai Maharashtra News, Dhule.